याला म्हणता आईचं प्रेम. कुठे दिसत आहेत आय? कोणता पांग पडला हा? ते पप्पावर दिसते ना पूर्णची पूर्ण ती. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला, आज सकाळी सकाळी मस्त बाहेर आलोय. फ्रेश वातावरण आहे मस्त आणि ढगाळलेलं आहे थोडंफार, पण भारी वाटतंय. असं गार हवा सुटली आहे मस्त एकदम आणि गरम बिरम काही होत नाहीये.
तेजूची चालू आहे देवपूजा. तेजी सकाळीच लवकर उठते, त्यामुळे लवकर देवपूजा करून मोकळी होते आणि दिवसभर तिला काम करायला मोकळी.
सकाळी सकाळी काय दिलं बाबा तुला?
रुद्राक्ष.
रुद्राक्ष दाखव. हां, देत ना मग तू काढत ना शिंद कुठे बी काढून ठेवतो.
लपवून ठेवलं ती बाबांना.
हा, चहा पण आली बाबा तुला सकाळी सकाळी. मला पण नाही का या? चला ठीक आहे, सकाळी सकाळी मस्त चहा चाललाय बघा आता कॉलेजला. आता त्याच दुपारपर्यंत तो काही येत नाही. काय तू कुठे चालली?
आई बी चालली माझ्यासोबत.
याच्यासोबत जाते काय कॉलेजला? हा
शाळेत चालेल रातभर.
चाल मग मी बी येतो.
चाल.
कोणता पांग पडला या? हा, कोणता आहे? कोंबडी. हाय, कोणती कोंबडी? फार्मची का गावठी?
फारम.
फार्मची कोंबडी. काय असतोय ओम? आमच्या साईचा आलाय बघा आईला फोन सकाळी सकाळी. काय म्हणतो बेटा साई? अरे माईक लावलाय काय? तुला काही खायला पाहिजे ना? बाबाला मागायचं तुला, बाबाला सांगायचं बाबा मला हे घेऊन द्या. आ बाबाला मला घेतलंय जेवण आज.
अजून भाजी बाकी.
भाजी बाकी आहे. बटाट्याची भाजी होती ना सकाळी,
ती केली होती टिफिनला, आता जेवायला.
चालेल ठीक आहे. दिवसभर बाहेर जातो. हा, तुला कंटाळा येत नाही का बाहेर जायचा? हा, मी कंटाळून जातो तुला सांगून सांगून यार. आमच्या ओमला काही कंटाळा येत नाही बरं का बाहेर फिरायचा. आज माझ्या पायाकडे बघून माझ्या आईला <laughs> कसं तरी वाटलंय, त्यामुळे आईने बघा माझे पाय धुण्यासाठी मस्त एक गंगाळ आणलंय. याला म्हणता आईचं प्रेम. बघा पाय किती काळे भोर झालेत माझे. आता बघा कसे चमकवून देईल माझी आई. मी पण घासतो पण असे आईसारखे निघणार नाही, मला माहिती आहे. काय लावून आणलं ओमा? अरे बापरे, एवढे मोठे मोठे नखं झाले तुझे. हा, कुठून लावले ते? इकडे इकडे बघू.
आपलं झाड आहे ना हे, त्याचं बाहेर असतं ना ते.
हां हां, अरे बापरे, तुला कोणी लावून दिलेत?
तेजस्वी.
बघू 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 बघू, चांगले बघू दे ना मला. बघा ओमने काय लावून आणलंय बघा हाताला मस्त. नको किती मोठे मोठे दिसत आहेत. अय बाबा मी घाबरतो. ए नको नको, ए बाबा नको. आता मी घसतो तरी पण ते तसेच होता ना मा.
नाही रे, कशाला होते
पाय खूप खराब झालेत माझ्या आईला लय काळजी वाटते पाय खराब झाले असं. इथे बरे दिसत आहेत पाय माझे मस्त. आईने मस्त घासून दिलेत आता. पण काहीतरी बनवलंय पायाला लावण्यासाठी. काय काय टाकलं याच्यात?
टमाटर, लिंबू, बेसन.
हां हां, आईला एवढ्या वस्तू टाकून पाय गोरे होतील का माझे?
मग बघू.
100%. चला ठीक आहे, मी आता हे वापर.
वरती
माझे पाय गोरे करण्याची प्रक्रिया चालू झाली आता. आता बघू याच्याने माझे पाय गोरे होतात का ते. तेजू आता प्रयत्न करते आता पायाला. बघू आता किती वेळात गोरे पडतात पाय ते. गोरे झाले तर का पाय आता मस्त एकदम. तेजू आता मला हॉस्पिटलला घेऊन चालली, बोलते मी चालवते गाडी. मग चालव मग तू गाडी आता, मी चाल. गणेश आला होता मागे ओमच्या बड्डेला, बघा बॅग घेऊन आलाय आता. गावाला गेला होता, त्याचं आज ऑर्डर आली आहे, तो सिलेक्शन झाला आहे मुंबई पोलीसला. तर आता ट्रेनिंगसाठी चालला आहे उद्या. अभिनंदन गणेश का. चल प्रगती करत राहशीस. आणि जालन्याला का आता डायरेक्ट?
नाही, आता देतील त्यांनी सेंटर वगैरे काही दिलं नाही अजून.
हां, देतील देतील देतील.
हा त्यांनी.
माझा मित्राचा एक मेडिकल इथं फादरवाडीमध्ये, त्याच्याकडनं गोळी घेतली ना मला मस्त वाटतं, त्यामुळे मी काही दवाखान्यात जात नाही. मस्त गोळ्या घ्यायच्या, क्लिअर. दुपारचं जेवण करतोय आता, वाजलेत कारण की आज 4 वाजलेत का?
4 वाजले.
4 वाजलेत. मला भूक लागली आता, तब्येत काही माझी बरोबर नाही आज. बघता मा तुम्ही टीव्हीवर
काय नाही पाच रात्र येड्या बाई.
काय बघते त्याची?
काय बी असे उपाय अपाय काय बी.
काय पण बघायचं,
आ
काय पण बघायचं.
काय पण उपाय करत राहा, काय पाहत राहा, देवाचं धर्माचं काय
काय बघते? आ
शिकणे लागत.
काय काय करत तिथे?
बाबा काडी घेऊन सुटला त्याच्यामुळे.
त्या मागे सुटायला पाहिजे, तू मोबाईल घेऊन बसतो तरी जास्त. तेव्हा सायकल बी घेऊन आला डायरेक्टमध्ये.
अद्रक वर अद्रक लागेल मला.
अरे वा, घ्या आता
सायकल करत चालवतो आम्ही, बाहेर चालवतो तुम्हीच घ्या करा. चाल बेटा.
बंद करणार 2 मिनिटं.
हा दिसला.
ओमा पडशी तसा तोंडावर गेली. काय करतोय पण तो?
रिमोटचं काढ आला ना.
हा का?
तेव्हा ते पट्टी फेकून आलता वरे.
का रे ओमा?
येड्याने त्याने उडवलं ना त्याच्यामुळे.
मस्त मंचुरियन ओमला जास्त आवडतात मंचुरियन आणि तेजूला पण. आणि बघा तिची आजी काही घरी नाही आहे.
नाही रे, बस बस, आताच खाल्लं मी,
काय ना काय
खा ग बाई, तिची मम्मी पण लय भाव खाते
आताच खाल्लं रे.
काय ना काय मस्त वाटत.
खायला. अहो शावली पिल्लू बघा, हे पिल्लू लय डेंजर आहे का.
शांतच आहे, किरकिर करायला लागले.
हा माझी आज तब्येत खराब आहे, त्यामुळे मला पण तोंडाला चव नव्हती, त्यामुळे मस्त मंचुरियन आणला.
मंचुरियन खायला गेला.
आणि मनीषा मलाच बघायला आली आहे की दादाला काय झालंय म्हणून.
त्याच्या लय शांत बसते त्या.
या बोट पकडून ठेवलाय.
हो का? ते पप्पावर दिसते ना पूर्णची पूर्ण ती. त्या मम्मीचा काहीच रूप नाही तिच्यात.
ए मम्मीकडे बात.
आ काय सावली पिल्लू, तुझा पप्पा कुठं गेलाय? अरे पोरी, पप्पा कुठे?
भुर.
पप्पा बोलत नाही. हा बोलेल त्या. अरे बाप्पा, माझं बोट धरलं. मोबाईल घेते काय तो माझा?
आणि देऊ.
ए बाई, मोबाईल घेते. नजर नाही. आई मम्मीकडे बघते, एक तेजूकडे बघते, मम्मीकडे बघते, तेजूकडे बघते. काय नवीन वाटते काय माहिती तिला. उमा त्याकडे बघते का बघती?
नाही जा.
हा बापा, ओम तर नाक धरते, नाक धरते. ना मार नको, मार नको, मार नको. हा बघ बघ, तुझं केस धरा झाली हो माती. धरेल धरेल धरेल.
मी तुझे
ए नको ग पोरी, नको नको नको. तिचे केस धरतो का भाऊ? तिची मम्मी मारेल ना मागे. तिची मम्मी बसलेली बघून घे.
अरे काय अडचण होते?
काय माहिती. आणि हा बी काय साठी जातोय काय माहिती. याचं काय काम आहे?
लग्नासाठी जातोय, जाऊ दे.
लग्न लग्न काय ते मित्र. आ जाऊ नको ना, काय बिनकामाचा खर्च करतो. का मग कुठे
इकडे आपण याला जाऊ.
जात नाही का राजा?
याला. काय?
जात नाही का राजा? जाऊ नये.
जाऊ दे मग, नाही म्हणतात काय. हा हा म्हणायचं. सायकल घेऊन
बाबा, पाणी आहे का तुमच्याकडे? पाणी आहे द्या.
मस्त कटिंग केली रे. किती केली?
काय
राज कटिंग करून आलाय बघा आज. मस्त चटका लागलाय का म्हणजे ओमच्या ओमच्या बोटाला चटका लागलाय बघा या.
कटिंग करे बाप बोचोड़ रहा काय करे.
कसं काय लागला बेटा? तिथं बाहेर तुला नाही सांगितलं तिथे जायचं मग.
बाबा असं चांगलं दिसत तसं. बाबा त्याला बुचड बिचड नको जाऊ दे. असं काय जाऊन रात्री होतो बाबा.
और वो कहेगा दाढ़ी एक बार करके देखना मेरे तो जाऊंगा ना भाई.
द्या द्या लवकर.
कटिंग करने के बाद बोले दाढ़ी भी करना बोले, 100 रुपये देना बोले, खाली मस्त दाढ़ी कर दूंगा बोले.
किती?
100 रुपये दाढ़ी कटिंग का.
50 रुपये कटिंग ते 50 रुपये गाडी.
मेरे साथ.
मशीन का जमाना है, मशीन से कटिंग होगी समजी.
बाकडे दाखवा.
हा बाबानी करत मशीन कटिंग. बाबाचं एक आता मशीन कटिंग करायचं काय रे बाबा?
माझी करून घेऊ स्वतः.
तुझी केली होती ना मशीनने?
माझे झाले केस वाढले.
हो का? काय हो माझे एवढं पोट कसं फुगलं तुझं? अरे बापरे, हे काय घातलं का असं? मला वाटलं एवढं पोट कसं आलं म्हणलं ओम्याचं.
एक ठुमका मार.
आमच्या घरामध्ये बघा केवढी मोठी गोम आली. काय माहिती कुठून आली तर समजत नाहीये, परंतु लय डेंजर आहे. काळी पूर्ण बघा.
ओमला आई तिच्या हाताने भरवते बघा आज. तिच्या हाताने खात नाही का तो? काय रे?
चटका लागेल आता.
हा चटका लागलाय ओमच्या हाताला, त्यामुळे त्याला खाता येत नाही. कशाला गेला होता मग चटक्याचा?
ना.
थैली.
त्याच्यामध्ये लावलं होतं मी आणि काढायला गेला लागून गेलं.
प्लास्टिकची थैली होती का?
हा.
हां, मग चटका लागणारच ना बहुत प्लास्टिक थैलीचा.
हाताने.
मग तू बघून करायचं ना ते. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. आज माझी तब्येत जरा डाऊन आहे, त्यामुळे मी कुठं आज बाहेरच फिरायला गेलो नाही आणि आजचा ब्लॉग मी फक्त घरच्या घरीच बनवला. रोजच मी घरी बनवतो, परंतु कधी कधी मी बाहेर पण फिरायला जातो. त्यामुळे आजचा ब्लॉग जर आवडलास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. हां, किती रुपये लागले?
60 रुपये.
मस्त झाली, एक नंबर दिसते ना.
दिले नाही पैसे, कोण दिले ना?
त्यानं घेऊन गेलता.